माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
रसिकहो, आज युवावाणी या कार्यक्रमात संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांच्याशी नितीन भट यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
युवक मित्रांनो नमस्कार. आजच्या युवावाणी कार्यक्रमामध्ये आपल्याशी चर्चा करण्याकरता जे पाहुणे आले आहेत ते आहेत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर. बोरकर साहेब नमस्कार. युवावाणी कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे तो केवळ शरीराचा नाही तर मन, बुद्धी आणि आत्मा असं स्लोगनच आहे ते विकासाचं एकूणच.
हो हो हो
तर या अनुषंगाने विद्यापीठाने विद्यार्थ्यांच्या हितार्थ अनेक योजना सुरू केलेल्या आहेत.
हो हो
तर त्या योजनांबद्दलची माहिती आजच्या कार्यक्रमातून तुम्ही आम्हाला देणार आहात, आमच्या विद्यार्थी मित्रांना देणार आहात.
नक्कीच नक्की
तर ती माहिती आम्हाला तुम्ही सुरुवातीला द्या.
नक्कीच सर. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ नक्कीच विदर्भातलं असं विद्यापीठ आहे जे विदर्भातील संतांच्या कर्मावर आधारित संत गाडगेबाबांच्या विचारावर चालणारं हे विद्यापीठ आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांचे, गोरगरीब विद्यार्थी असतील, ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील, त्यांच्या एकंदर विकासाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या विषयाला धरून संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने अनेक योजना असतील, शिष्यवृत्ती आहे त्या सुरू केलेल्या आहे.
हं. हं.
आणि त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं आज मी ती सर्व माहिती आपल्या पुढे सांगू इच्छितो.
हं. बिलकुल. हां.
खऱ्या अर्थानं कमवा आणि शिका ही योजना अतिशय महत्वाची संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने सुरू केलेली आहे.
हं, हं.
विद्यार्थी विकास विभागाअंतर्गत दरवर्षी जुलैच्या शेवटच्या वीकमध्ये प्रत्येक महाविद्यालयामध्ये ईमेलद्वारे सर्व प्राचार्यांना कळविण्यात येते की ह्या सर्व योजना ज्या ज्या काही असतील त्या सर्व तुम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, प्रत्येक प्राचार्यांना.
महाविद्यालयांच्या प्राचार्यांना. हं.
आणि प्रत्येक महाविद्यालयामध्ये विद्यार्थी विकास अधिकारी आम्ही तिथे नियुक्त केलेला आहे.
बरं.
ह्या सर्व योजना त्यांच्या मार्फत विद्यार्थ्यांनी त्या फॉर्म भरायचे आहे.
हं.
ऑनलाईन त्याचं पोर्टलवर आपण फॉर्म भरून घेतोय. sd.sgbau.ac.in या पोर्टलवरही विद्यार्थी आपल्या मोबाईलवरही तो अर्ज भरू शकतात.
हं. आणि कुठल्याही विद्यार्थ्याला म्हणजे त्याला काही शिक्षणाची अट किंवा असं?
हो, आमचे जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे अफिलिएटेड 441 कॉलेज आहेत आणि आपले विभाग आहे विद्यापीठात, त्या विभागातील सर्व विद्यार्थी याला अर्ज करू शकतात.
बरं. हं. हं. विद्यार्थी विद्यार्थिनी दोन्ही.
विद्यार्थिनी दोन्ही. कमवा आणि शिका अंतर्गत प्रत्येक महाविद्यालयातल्या 5 विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी 4 तासाचं काम आम्ही 40 रुपये तासाप्रमाणे तिथे देऊ शकतो.
बरं.
ते काम अत्यंत सन्मानजनक असेल. उदाहरणार्थ फाईल ठेवायच्या असतील किंवा त्याचं हे करायचं असेल, हे असे कामं त्या ठिकाणी जर केलं तर त्याला जवळपास 2,500 ते 3,000 रुपये त्याला त्या विद्यार्थ्याला महिन्याला मिळू शकतात.
आणि त्यांनी ते काम कुठे करायचं? त्याच्या त्याच्या महाविद्यालयात.
त्याच महाविद्यालयामध्ये त्याचे 30% रक्कम ही ते महाविद्यालय भरेल आणि 70% रक्कम विद्यापीठ त्या विद्यार्थ्याच्या खात्यामध्ये जमा करेल.
विद्यापीठ. क्या बात आहे.
हो, असे आम्ही प्रत्येक महाविद्यालयात ते 5 आणि विद्यापीठ परिक्षेत्रातल्या कितीही विद्यार्थ्याला आपण देण्याची ही योजना आहे.
बरं बरं.
त्यासोबतच आपल्या ह्या गोरगरीब विद्यार्थिनी आहेत ज्या खेड्यावरून ग्रामीण भागातून महाविद्यालयामध्ये शिकायला येत असतात, त्यांना मोफत पास देण्याची योजना सुद्धा आमची आहे. प्रत्येक महाविद्यालयातून 4 विद्यार्थिनीची निवड आम्ही त्याच्याकरता करतो, ज्यांचा साधारणतः 8 लाखाच्या खाली उत्पन्न असेल अशा विद्यार्थ्यांचं आम्ही याच्यामध्ये निवड करतो.
बरोबर.
तिथले विद्यार्थी विकास अधिकारी, प्राचार्य अशांची निवड करून आम्हाला ते फॉर्म आमच्यापर्यंत पोहोचवतात आणि मग आम्ही त्यांच्या अकाउंटला त्या पूर्ण पास काढल्यानंतर वर्षही भराचे पैसे आम्ही त्यांच्या विद्यार्थ्यांच्या अकाउंटला,
बरं. आणि ते कामाचं मूल्यमापन कसं होतं मग विद्यार्थ्यांनी केलेल्या
विद्यार्थ्यांनी त्याचा अहवाल मग विद्यार्थी विकास अधिकारी आपल्याला आणून देतो. आणि 75% विद्यार्थ्याची हजेरी अत्यंत महत्वाची त्या आहे त्या महाविद्यालयामध्ये, तरच काम केलं पाहिजे त्याला.
त्या त्या कॉलेजचे? काम केलंच पाहिजे त्यांनी. <laughs>
आणि त्याचा एक फॉर्मॅट आहे, मग रोज त्याचं साईन असेल, त्याने किती तास काम केलं, त्याचा दर महिन्याला तो मग आमच्या विद्यार्थी विकास विभागाला ते विद्यार्थी विकास अधिकारी पाठवतात आणि मग दर महिन्याला आम्ही त्यांच्या अकाउंटला पैसे जमा करतो.
बरं.
त्यासोबतच अत्यंत महत्वाची असणारी विद्यार्थी विकास निधी शिष्यवृत्ती सुद्धा आमची फार महत्वाची आहे, जे की आम्ही स्टुडंट डेव्हलपमेंट फंड नावाची स्कॉलरशिप आहे, त्याच्या अंतर्गत आम्ही काय करतो की जे विद्यार्थी किंवा प्राध्यापक व्हॅल्युएशन करतात त्याचे 1 रुपया प्रत्येक त्याच्यामधून डोनेट होतो.
बरं.
तद्वत वेगवेगळ्या माध्यमातून कोणी डोनेशन असेल, CSR फंडातून एक विद्यार्थी विकास निधी आम्ही जमा करतो. त्याच्यातून विद्यार्थ्याला UGचे जर विद्यार्थी असेल तर त्याला 1500 रुपये आणि PGचे विद्यार्थी असेल तर त्याला 2000 रुपये.
बरं.
साधारणतः 50%च्या वर गुण असणारे विद्यार्थी याला अर्ज करू शकतात आणि मेरिटनुसार त्याची आम्ही यादी लावतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला म्हणजे या योजनेमध्ये तर महाविद्यालयातले कितीही विद्यार्थी अर्ज करू शकतात.
बरं. बरं.
त्यासोबतच श्यामलाल राठी नावाची सुद्धा एक शिष्यवृत्ती आमच्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने सुरू केलेली आहे. आणि याच्यामध्ये आर्ट्सचे जे 12वीमध्ये गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी असतील ज्यांनी BA ला प्रवेश घेतलेला आहे त्यातल्या 5 विद्यार्थ्यांना स्वर्गीय प्राध्यापक रामप्रकाश श्यामलाल राठी स्मृती शिष्यवृत्ती आम्ही प्रदान करत असतो.
बरं.
मला सांगताना अत्यंत आनंद होतो की ह्या सगळ्या योजना ज्या आहेत आमच्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बारहाते सर यांच्या नेतृत्वामध्ये असते किंवा प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्रजी ढोरे आणि कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे सर यांच्या अत्यंत सटीक अशा मार्गदर्शनामध्ये आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ह्या पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे.
बरं.
या वर्षी तर आम्ही असा विचार केला आहे की ह्या विद्यार्थ्यांसाठी ह्या योजना पोहोचवण्यासाठी 5ही जिल्ह्यामध्ये आम्ही या कार्यशाळेचं आयोजन करणार आहे. तिथले आमच्या समन्वयकाच्या माध्यमातून आम्ही तिथल्या प्राध्यापक आणि विद्यार्थी विकास अधिकाऱ्यांना पुनश्च त्याची पद्धती काय आहे, ऑनलाईन अर्ज कसा करायचा, हे सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये तिथे सांगणार आहोत.
हं.
पुढे विद्याधन नावाची अत्यंत महत्वाची योजना याच्यामध्ये मला सांगावीशी वाटते की जसं प्रोफेशनल कॉलेजमधले जे विद्यार्थी असतात, उदाहरणार्थ ज्याची फी जास्त असते, फार्मसी कॉलेज असेल किंवा इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असते, त्याची फी जास्त असल्यानंतर काही गरजू विद्यार्थ्यांना ती फी भरण्याची पैसे त्यांच्याकडे नसतात.
हं. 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 नसतात. हां.
मग अशा वेळी जर त्यांनी गव्हर्नमेंट बँकेमधून, जसे SBI असेल, महाराष्ट्र बँक असेल, त्याच्यातून जर एज्युकेशन लोन जर घेतलं असेल तर त्या एज्युकेशन लोनवरचं संपूर्ण व्याज माफ करण्याची योजना म्हणजे विद्याधन योजना.
हं. क्या बात है! हं.
त्याच्यामुळे अशा हजारो विद्यार्थ्यांचं माफ लोन जे आहे, लोनवरचं व्याज या विद्याधन योजनेमधून
आणि परत शिक्षणही सोपं होतं त्यांच्याकरता.
शिक्षण सोपं होतं. कारण असे अनेक होतकरू विद्यार्थी असतात की याच्या आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचा थांबू नये अशी त्याच्यामध्ये, कारण संत गाडगेबाबांचा विचार दशसूत्रीवर आधारित खऱ्या अर्थानं आपल्या विद्यापीठाचा संपूर्ण कार्यभार चालतो.
बरं. हं. पैशासाठी शिक्षण थांबवू नये. हां. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
आणि त्यातल्या त्यात डॉक्टर मिलिंद बारहाते सरांसारखे तरुण तडफदार असे कुलगुरू या विद्यापीठाला लाभले, त्याच्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये अधिक कार्यकुशलतेने ह्या योजना विद्यार्थ्यांपर्यंत कशा पोहोचतील त्याबद्दल ते नेहमीच विवेक विजनरी येस कुलगुरू आहेत.
बरोबर. हं. ते एक विजन असलेली व्यक्ती असते.
त्यासोबतच अत्यंत महत्वाची म्हणजे कौशल्य विकास, म्हणजे या योजनेवर तर इतका भर आहे की आम्ही यावर्षी 70 महाविद्यालयामध्ये कौशल्य विकास योजना राबवलेली आहे.
हं, हं.
याच्यामध्ये आम्ही काय करतो की 5,000 रुपयाचं अनुदान प्रत्येक महाविद्यालयाला देतो.
हं.
वर्षातून दोनदा ही योजना असते.
हं.
फायनल इयरचे विद्यार्थी त्यांना आम्ही सॉफ्ट स्किल शिकवतो.
हं.
आम्ही 10 मॉड्यूल्स केलेले आहे आणि 113 प्राध्यापकांना ट्रेन दी ट्रेनरच्या अंतर्गत या मॉड्यूल्सबद्दल ट्रेनिंग केलेलं आहे.
हं. बरं.
हा, आणि हे प्राध्यापक मग ज्या ज्या ठिकाणी त्यांना बोलवण्यात येईल त्या त्या ठिकाणी जाऊन हे 4 दिवसामध्ये हे 10 मॉड्यूल्स, उदाहरणार्थ कम्युनिकेशन स्किल असेल, रायटिंग स्किल असेल, मुलाखत कशी द्यायची असेल, तुमचं संभाषण कौशल्य कसं असलं पाहिजे, असे आम्ही 10 मॉड्यूल्सवर त्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग करतो.
हं. बरं. हं.
आणि कौशल्य विकास अंतर्गत आम्ही त्यांच्या प्लेसमेंटसाठी सुद्धा त्यांना वेगवेगळ्या रोजगाराची संधी आम्ही देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो.
बरं.
त्यासोबतच आम्ही संत गाडगेबाबा शिक्षण संरक्षण योजना सुद्धा अत्यंत महत्वाची आहे.
मला असं लक्षात आलंय की बऱ्याचशा योजना या संत गाडगेबाबांच्या नावाने आहेत.
येस, हो,
एकतर विद्यापीठच संत गाडगेबाबांचं.
संत गाडगेबाबा अमरावती, त्याच्यामुळे त्यांच्या विचारावर चालणारं खऱ्या अर्थाने हे विद्यापीठ आहे.
बरोबर, बरोबर.
आपण जाणतो आहे, आपण त्याच्यामध्ये काय होते की आपल्याला लक्षात असेल की अनेक विद्यार्थी असे असतात की मध्येच त्यांच्या शिक्षण चालू असताना त्यांचे पालक ते गमावतात, कधी कधी त्यांचा ऍक्सिडेंटली मृत्यू होतो किंवा उदाहरणार्थ आजाराने होतो किंवा मिलिटरीमध्ये एखादा जवान असतो ते शहीद होतो, त्याची पत्नी असते, मुलं असते, त्यांचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे म्हणून आम्ही ही शिक्षण संरक्षण नावाची योजना सुरू केलेली आहे.
हं, हं. अच्छा. किंवा आजाराने किंवा कसं. हां. शहीद झाले समजा. हं. हं. बरं.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही त्यांचं शिक्षण शुल्क पूर्णतः माफ त्याच्यामध्ये आम्ही करतो आहे. त्याच्यामुळे एखाद्याचा पॅरेंट्स राहिले नाही, त्यांचा म्हणजे इन्कम सोर्स थांबलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी जर अर्ज केला याला तर आम्ही त्यांचं संपूर्ण शिक्षण शुल्क सुद्धा या शिक्षण संरक्षण योजनेमध्ये माफ करतो.
म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स राहिले नाहीत, हां, त्यांचं. हं, हं. बरं. हं, हं.
त्यासोबतच विद्यापीठ दायित्व निधी योजना असेल, त्याच्यामध्ये विद्यापीठ परिक्षेत्रातले जे विद्यार्थी असतात त्यांना जर असं वाटलं की मला पेटेंटला जायचं आहे, मला एखाद्या वर्कशॉपला जायचं आहे, मला एखाद्या सांस्कृतिक स्पर्धेला जायचं आहे, अशा वेळी इन्स्टंट लगेच किंवा एखाद्या वेळेस होऊ शकते परीक्षा फी भरायला सुद्धा त्याला पैसे नसेल, अशा वेळी जर त्यांच्या विभागामार्फत त्यांनी जर आम्हाला अर्ज केला तर आम्ही इन्स्टंट त्याला 5,000 रुपये त्याला आम्ही त्यामध्ये देतो.
हं. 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 बरं, म्हणजे त्याचं काम अडत नाही पैसे.
अशी त्याचं काम अडू शकणार नाही असं आहे.
हं.
मग असे विद्यार्थी पुढे जाऊन कधी कधी काय होतात, ते जर स्वतःच्या पायावर उभे राहिले तर ते आम्हाला परत सुद्धा करतात याच्यामध्ये.
बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे अत्यंत महत्वाची ही दायित्व निधी योजना आहे.
हं.
सायकल योजना एक CSR फंडातून आम्ही सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आमचा जो 450 एकरच्या परिसरामध्ये जर कोणी बाहेरचे विद्यार्थी आले, बाहेरगावून आले, तर त्याला प्रवेशद्वारावरच त्याला त्याचा I card दिलं तर त्याला सायकल मिळेल आणि जाताना ते त्यांनी वापस करावी.
हं, हं. हं. क्या बात है! जमा करावी त्यांनी.
येस.
हां.
किंवा विद्यार्थिनीचं हे असेल वसतिगृह, विद्यार्थ्यांचं वसतिगृह, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही ह्या निःशुल्क सायकली ठेवल्या आहे.
हं.
त्याला उदाहरणार्थ त्याला जर कुठे ट्युशनला जायचं असेल किंवा परिसरात कुठे जायचं असेल.
हं. आजच्या आपल्या युवावाणी कार्यक्रमामध्ये आपल्याला विद्यापीठाच्या विविध विद्यार्थी हितार्थ योजनांची माहिती देण्याकरता आपल्यासोबत आहेत डॉक्टर राजीव बोरकर. बोरकर सर विद्यार्थी विकास विभागाचे संचालक आहेत. सर, योजनांबद्दल तुम्ही माहिती देत होतात, म्हणजे सायकलपर्यंत आपण आलो होतो, आता पुढच्या कुठल्या योजना आहेत आणखी?
येस. आता संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये 441 महाविद्यालयासोबतच विभाग विद्यापीठ आहे, याच्यामध्ये अंतर्गत जवळपास दरवर्षी 2-2.5 लाख विद्यार्थी प्रवेशित होत असतात.
हं.
त्या प्रत्येक विद्यार्थ्याचा जीवन सुरक्षा विमा आम्ही काढतो.
बर.
त्याच्यामुळे केवळ 10 रुपयामध्ये त्या विद्यार्थ्याचा, प्रत्येक विद्यार्थ्याचा विमा करून त्याची सुरक्षितता करण्याचं काम सुद्धा संत गाडगेबाबा विद्यार्थी सुरक्षा विमा अंतर्गत आम्ही करतो.
हं. बर.
त्याच्यामध्ये 2,85,000 रुपयापर्यंतचा डेथ क्लेम आम्ही त्याच्यामध्ये देतो. दरवर्षी हे वेगवेगळ्या कंपनीला आपण ते विम्याद्वारे प्रत्येक विद्यार्थ्याचं जीवन सुरक्षा करण्याच्या दृष्टिकोनातून.
आणि त्याचं प्रीमियम विद्यापीठ भरतं?
नाही, प्रत्येक महाविद्यालयातून प्रत्येक विद्यार्थी 10 रुपये आपल्याला तो देतो आणि आम्ही त्या 10 रुपयामध्ये त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचा विमा काढला जातो, अत्यंत कमी पैशामध्ये.
बर. बर, बर. आणि पुढची योजना काय?
हा, त्यासोबतच आम्ही शुद्ध पेयजल योजना पण आमची आहे. म्हणजे जर अति दुर्गम भागातले जर महाविद्यालय असेल, त्या महाविद्यालयामध्ये जर खारपान पट्ट्यातले महाविद्यालय असेल, त्या ठिकाणी जर पाण्याची व्यवस्था नसेल तर आम्ही संत गाडगेबाबा शुद्ध पेयजल योजनेअंतर्गत त्या ठिकाणी पेयजल युनिट देण्याची सुद्धा एक आमची योजना आहे.
हं. हं. बरं.
दरवर्षी 5 कॉलेजला हे आम्ही ही शुद्ध पाणी प्यायला मिळालं पाहिजे.
म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी प्यायला मिळावं. हं, हं, हं.
आम्ही अत्यंत महत्वाचं म्हणजे दरवर्षी आता हे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाला नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्व सिलेबस सुरू झालेला आहे.
हं.
त्याच्यामुळे हे नवीन शैक्षणिक सिलेबसमध्ये इंटर्नशिप असेल किंवा वेगवेगळ्या अनुभव देण्याच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना त्याच्या विद्यार्थ्याचा विकासाच्या दृष्टिकोनातून वर्षभरही ह्या सगळ्या योजना आम्ही राबवत असतो.
हं. बरं, बरं.
सुरुवातीलाच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये आम्ही ह्या योजना सांगण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या विद्यार्थ्यांना ह्या सांगितल्या गेल्या पाहिजे म्हणून सर्व विद्यार्थी विकास अधिकाऱ्यांना आम्ही सूचना करतो की तुमच्या महाविद्यालयामध्ये असणारा अत्यंत महत्वाचा इंडक्शन प्रोग्राम असतो.
हं. हं. हं, हं.
त्या इंडक्शन प्रोग्राम अत्यंत महत्वाचा, 3 क्रेडिट त्याला दिले जातात.
हं.
त्याच्यामुळे त्या क्रेडिटमधून फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांना ह्या सगळ्या योजना आम्ही सांगतो.
हं. काय स्वरूप असतं त्या इंडक्शन प्रोग्रामचं?
त्या इंडक्शनमध्ये समजा आम्ही काय करतो की जवळपास 6 दिवसाच्या मध्ये आठवड्यामध्ये तुमच्या महाविद्यालयामधला ग्रंथालय असेल, NCCचा ऑफिसर असेल, NSS विभाग असेल, तुमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य कोण आहेत, या सर्वांची जवळून ओळख होण्याच्या दृष्टिकोनातून 6 दिवस आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना ते दर्शन देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला ते क्रेडिट सुद्धा देतो.
हं. हं. बरं. बरं.
उदाहरणार्थ तुमच्या या परिसरामध्ये तुम्ही 1-1.5 किलोमीटरवर कुठेतरी वृद्धाश्रम असेल, मग त्या वृद्धाश्रमामध्ये भेट देऊन तुम्ही केवळ शिक्षण विद्यार्थी घेत असताना सहृदयता तुमच्या मनामध्ये आली पाहिजे म्हणून कुठेतरी वृद्धाश्रमामधले लोक सुद्धा कसा सहवास करतात त्याचं दर्शन तो त्यांना सहवास लाभावा म्हणून तिथे सुद्धा ते व्हिजिट केल्या जाते.
हं. हं. हं.
त्यासोबतच त्यांच्या विद्यार्थ्यामध्ये काय कलागुण आहे, होऊ शकते विद्यार्थी ग्रामीण भागातून येणार, शहरात आल्यानंतर त्याच्यामध्ये जी काही न्यूनगंडता असते ते कुठे त्याच्यामध्ये न्यूनगंड राहिलं नाही पाहिजे म्हणून त्याच्यामधली काय कला आहे.
हं. हं, हं. हं.
एखादा विद्यार्थी असतो तो वक्तृत्व कलेत भाग घेतो, एखाद्यामध्ये तो गाणं गाण्याची असते, एखादा चित्रकला असतो, अभिनय करू शकतो.
बरोबर. एखादा अभिनय करत असेल. हं.
मग सप्टेंबर महिन्यामध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा अत्यंत मोठा असणारा आंतरमहाविद्यालयीन युवा महोत्सव असतो.
हं, हं.
ऑल इंडिया असोसिएशन ऑफ युनिव्हर्सिटीच्या 27ही कला प्रकारामध्ये आपण तिथं स्पर्धा घेतो.
हं. क्या बात!
मग त्या स्पर्धेचे एक प्रकारचं काय म्हणता येईल तयारीच्या दृष्टिकोनातून हे इंडक्शन प्रोग्राम अतिशय महत्वाचा आहे.
हं, हं, हं.
या माध्यमातून काय होईल की एखाद्या वेळेस काय होईल की विद्यार्थ्यांना शिक्षकांबद्दलची अतिरिक्त भीती असते, ती भीती सुद्धा या इंडक्शन प्रोग्रामच्या माध्यमातून 7 दिवस मैत्री एकमेकांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये असेल, शिक्षकांमध्ये होते.
हं. हं.
त्यासोबतच या युवा महोत्सवामध्ये सप्टेंबर महिन्यात साधारणतः पहिल्या आठवड्यामध्ये आम्ही हा युवा महोत्सव घेतो.
हं.
त्याच्यामध्ये मग संगीत असेल, साहित्य आहे, कला आहे, अभिनय आहे, या क्षेत्रातले जवळपास 27 कला प्रकारामध्ये वेगवेगळ्या ठिकाणावरून विद्यार्थ्यांना आम्ही त्या ठिकाणी त्या कलाच्या माध्यमातून ते दालन आम्ही त्या ठिकाणी उभं करत असतो, व्यासपीठ उभं करतो.
हं. सादर करण्याकरता व्यासपीठ उपलब्ध करून.
की या 441 पैकी साधारणतः जवळपास 225 महाविद्यालय त्याच्यामध्ये संमिलित होतात.
बरं.
2,500 ते 3 हजाराच्या वर कलाकार विद्यार्थी आपली वेगवेगळी कला त्या ठिकाणी सादर करतात आणि ही कला सादर केल्यानंतर मग विद्यापीठ स्तरावर सुद्धा आम्ही त्याच्यामधून चमू निवडतो आणि ती चमू 54 विद्यार्थ्यांची चमू पुढे इंद्रधनुष्य असेल राज्यपाल कार्यालयाजवळ आयोजित केलेला, पुढे वेस्ट झोन असेल, नॅशनल असेल, साऊथ वेस्ट इंटरनॅशनल असेल, या सर्व स्तरावरच्या स्पर्धेमध्ये तो आपली प्रतिभा त्या ठिकाणी दाखवतो.
हं, हं. बरोबर. हं. अरे वाह! हं. हं. बरोबर. हं. हं. म्हणजे अगदी जिल्हा स्तरापासून सुरुवात ते अगदी आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत.
येस येस आंतर म्हणजे ग्रामीण भागातले विद्यार्थी असतील ते ग्रामीण भागातले विद्यार्थी नव्याने नितीनजी आता आम्ही सुरू केलेला म्हणजे स्टुडंट एक्सचेंज प्रोग्राम, याच्यामध्ये म्हटलं तर ग्रामीण भागातले सुद्धा कलाकार विद्यार्थ्यांना आम्ही मुंबईसारख्या विद्यापीठामध्ये तिथल्या मोठ्या मोठ्या कलाकारांना म्हणजे अनुप जलोटासारख्या कलाकारांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्याशी संवाद साधण्याची एक प्रकारे संधी त्यांना उत्पन्न करून देतो.
हं, हं. क्या बात है.
मुंबई विद्यापीठामध्ये त्याला कला सादर करण्याचे म्हणजे मला तर अत्यंत आनंद होतो की मोझरीसारख्या ग्रामीण भागातले खंजेरी वादन सुद्धा मुंबई विद्यापीठामध्ये आपल्या या कलाकार विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सादर केलेली आहे.
सादर झालेलं आहे. क्या बात है.
त्यामुळे तो exchange programme, student exchange programme सुद्धा अतिशय महत्वाचा आम्ही सुरू केलेला आहे.
सर, आपण बातचीत पुढे सुरू ठेवणारच आहोत, पण परत एकदा तुमच्या आवडीचं एक आणखी गाणं आपल्याला आपल्या विद्यार्थी मित्रांना ऐकवायचं आहे. कुठलं?
येस येस, मला नेहमी वाटते की हे विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी आपले उद्याचे आणि आजचे नागरिक आहेत, त्यामुळे कलेबद्दलच बोलतो, त्याच्यामुळे मला एक देशभक्तीपर गीत फार मला नेहमी आवडीचं वाटते.
आणि आपण तसंही कलेबद्दलच बोलत होतो. मित्र हो, युवावाणी कार्यक्रमामध्ये आपल्याच हिताच्या योजनांबद्दल आपल्याशी बातचीत करण्याकरता आलेले आहेत डॉक्टर राजीव बोरकर, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक. सर, आपण अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आहोत. मला जाता जाता असं सांगा की अमरावती विद्यापीठ त्याचं एक स्वतःचं असं ॲप आहे की ज्याद्वारे विद्यार्थ्यांना बरंच काही सोयी सवलती किंवा सुविधा होत असतात, तर त्याच्याबद्दल पण सांगा.
हो, येस, हो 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 येस, युनिक कनेक्ट नावाचं ॲप एक 15 दिवसाआधीच मान्य कुलगुरूंनी ते लॉन्च केलेलं आहे.
हं.
त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना आमच्या सिलेबस पासून आमच्या योजना असतील, आमच्या विद्यापीठाशी निगडीत जे जे काही सर्व काही असेल ते सर्वांचा उपयोग त्या विद्यार्थ्यांना होईल.
हं.
म्हणून मी या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना आव्हान करेल, आम्ही ईमेलद्वारे असेल किंवा QR code आम्ही तुमच्या महाविद्यालयाला तो पोहोचवलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरून सुद्धा ते ॲप तुम्ही डाउनलोड करून या योजनेचा किंवा या ॲपद्वारे विद्यार्थ्यांच्या सर्व योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकता.
हं. बरोबर.
त्यासोबतच मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा असलेला आदर्श विद्यार्थी पुरस्कार, ज्याच्यामध्ये तो विद्यार्थी कसा वागतो आहे, त्याचं रिसर्चमध्ये काय योगदान आहे, तो कला क्षेत्रात आहे का, तो NSS मध्ये आहे का, तो NCC मध्ये आहे का, अशा सर्वांगीण दृष्टीने असणारा एक विद्यार्थीने एका विद्यार्थिनीला दरवर्षी अत्यंत मानाचा असा आदर्श विद्यार्थी पुरस्कार एक विद्यार्थीने आणि विद्यार्थिनीला देत असतो आम्ही.
हं. बरोबर. क्या बात है.
त्यासोबतच कला क्षेत्रामध्ये जसं उदाहरणार्थ मी आता सांगितलं, युवा महोत्सव असेल, इंद्रधनुष्य असेल, पुढे नॅशनल इंटरनॅशनल पर्यंत जे विद्यार्थी जातात अशा होतकरू अशा एक विद्यार्थी एक विद्यार्थिनीला आम्ही दरवर्षी उत्कृष्ट कलावंत पुरस्कार सुद्धा देत असतो.
हं. क्या बात है.
आणि त्यासोबतच NCC मध्ये चांगलं काम करणाऱ्या एका विद्यार्थी आणि एका विद्यार्थीला बेस्ट NCC cadet पुरस्कार सुद्धा आम्ही दरवर्षी अत्यंत मोठ्या अशा सन्मानजनक अशा युवा महोत्सवाच्या उद्घाटन समारंभाला देत असतो. आणि मला अत्यंत आनंदाने सांगावंसं वाटतं, ह्या योजना ह्या सर्व विद्यार्थी विकास अधिकाऱ्याच्या मार्फत ह्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत असतात.
क्या बात है. पोहोचत असतात.
त्यामुळे तो जे हे काम करतो त्याला यावर्षीपासून आम्ही उत्कृष्ट विद्यार्थी विकास अधिकारी पुरस्कार सुद्धा यावर्षीपासून आम्ही सुरू करणार आहे.
सर, खूप महत्वाची बातमी दिली आणि युवक मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की महाविद्यालय आपल्यासाठी काय करतं, विद्यापीठ आपल्यासाठी काय करतं, तर आज बोरकर सरांनी जी माहिती दिली त्यातून तुम्हाला लक्षात आलं असेल की काय विद्यापीठ आपल्यासाठी करतं किंवा महाविद्यालय काय करतं. तर आमच्या युवावाणी कार्यक्रमातल्या सर्व युवकांच्या वतीनं आणि एकूणच अमरावती आकाशवाणी केंद्राच्या
नक्की नक्की सर. शेवटी एकच फक्त तुम्हाला सांगतो, ह्या सर्व योजना ह्या ज्या आहेत त्या माझ्या ऑनलाईन पोर्टलवर सुद्धा आहे. sd.sgbau.ac.in या गुगलवर जर तुम्ही टाकलं तर तुम्ही डायरेक्ट त्या पोर्टलवर जाल आणि पोर्टलवर या सगळ्यांची माहिती आणि ऑनलाईन फॉर्म सुद्धा तिथे उपलब्ध आहे.
पोर्टल.
या सर्व विद्यार्थ्यांना मी पुनश्च विनंती करतो की आपण त्या पोर्टलला भेट द्या आणि नक्कीच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या या योजनांचा लाभ आपण घ्यावा.
बिलकुल. मित्रांनो, तर मी वेगळ्यानी काही सांगण्याची गरज नाही, पोर्टलवर जा आणि तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल. बोरकर सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही अत्यंत मोलाची माहिती दिली त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.
श्रोतेहो, आत्ताच आपण संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर राजीव बोरकर यांच्याशी नितीन भट यांनी साधलेला संवाद ऐकलात. या कार्यक्रमाला तांत्रिक सहाय्य नितीन दातीर आणि संजय किटुकले, सादर करते विनोद गवळी.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.